नमस्कार, मी मिश्रा संजय, Mishra's Rasoiमध्ये आपलं स्वागत करतो. आजची रेसिपी आपण पाहणार आहोत हिरव्या टोमॅटोची चटणी. आजची रेसिपी हिरव्या टोमॅटोची चटणी. साहित्य: 3 ते 4 हिरवे टोमॅटो बारीक करून घेतलेले आहेत, 4 हिरव्या मिरच्या मोठ्या बारीक करून घेतल्या, कढीपत्ता, कोथिंबीर, अर्धा लिंबू, मीठ आणि फोडणीसाठी जिरे. टोमॅटो आणि हिरवी मिरची कढईमध्ये थोडंसं तेल टाकून चांगला चटका बसेस तर डाग लागेपर्यंत भाजून घ्यायचं आहे. आपण ते आता भाजून घेणार आहोत. आपण सांगितल्याप्रमाणे हे टोमॅटो, शेंगदाणे, हिरवी मिरची हे भाजून घेतलेली आहे. आता आपण ते मिक्सरच्या भांड्यामध्ये काढणार आहोत. त्यामध्येच कोथिंबीर टाकून द्यायची. जो आपण अर्धा लिंबू घेतलेला आहे, बी काढून टाकायचे आणि लिंबू पिळून घ्यायचा पूर्ण अर्धा. जर आंबट खात नसाल तर हा लिंबू स्किपसुद्धा करू शकता, परंतु लिंबू जर असेल तर चटणीला चांगली चव येते. थोडंसं मीठ चवीप्रमाणे, चवीनुसार आपल्या जसं खाता त्या पद्धतीने चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आणि आपण आता हे मिक्सरला मी बारीक करून घेणार आहोत. हे आपण सगळं मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं, चांगलं बारीक करून घ्यायचं आहे. या पद्धतीने हे चटणी आपली बारीक झालेली आहे. आपण याला तडका करून घेणार आहोत. आपण पुढील एपिसोडमध्ये पाहणार आहोत बाजार आमटी. बाजार आमटी कशी करायची त्याची पूर्ण रेसिपी आपण पाहणार आहोत. आपण ही रेसिपी घरी जरूर करून पाहावी. कशी लागते ती कमेंटमध्ये सांगावं. काही आपल्यास सुचवायचं असेल ते आपल्या सूचनासुद्धा आम्ही स्वीकारू. आपल्या सूचनांचं आम्हाला आमच्या चॅनलमध्ये स्वागत आहे. त्यामध्ये <clears throat> तुम्ही नवीन असाल या चॅनलला तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.